जम्मू काश्मीर हा भारताचा अविभाज्य अंग आहे. तेथे तीनशे सत्तर कलम पुन्हा आणण्याची धमक कोणातच नसून राहुल गांधी यांच्या चार पिढ्यांनाही ते शक्य होणार नाही, असे आवाहन देतानाच महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा, वस्त्रोद्योगाच्या वाढीसाठी कोल्हापूर जिल्ह्यात टेक्स्टाईल पार्क उभारण्यास मंजुरी दिली जाईल, अशी ग्वाही केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी दिली. इचलकरंजी, शिरोळ आणि हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे, डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व अशोकराव माने यांच्या प्रचारार्थ येथील श्रीमंत घोरपडे नाट्यगृह चौकात झंझावात सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी शहा बोलत होते. शहा म्हणाले, मागील साठ वर्षात काँग्रेस सरकारने देशाची वाताहत केली आहे. राम मंदिर असो, जम्मू काश्मीरमधील तीनशे सत्तर कलम हटवणे असो, प्रत्येक गोष्टीला काँग्रेसने विरोध दर्शवला. पुढील पाच वर्षे छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या विचाराने जायचे की औरंगजेबाच्या विचाराने जायचे हे ठरवा. एकीकडे महायुतीच्या माध्यमातून राज्याचा सर्वांगीण विकास होत असताना आघाडीच्या आश्वासनांच्या भुलभुलयांना बळी पडायचे, सनातन धर्माला, राम मंदिराला विरोध करणाऱ्या काँग्रेसला काँग्रेसने सत्तर वर्षात देशासाठी काहीच केले नाही, केवळ तीन कुटुंबांचा उद्धार केला. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये टेक्स्टाईल पार्क उभारून कापूस निर्मितीपासून ते एक्सपोर्टपर्यंतची इकोसिस्टीम जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात तयार केली जाईल.
एक और मोदी जी के रूप में डेवलपमेंट करने वाला व्यक्ति है और दूसरी ओर राहुल बाबा एंड पवार साहब डिवाइड करने वाले लोग हैं। एक बार विकास की बात होती है, दूसरी ओर जाति की बात होती है। एक और देश को दुनिया में तीसरी बड़ी अर्थव्यवस्था बनाने की बात होती है, देश के विकास की बात होती है और उस ओर तीन परिवारों की विकास की बात होती है।
भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून राज्यातील अडीच कोटी महिलांना आर्थिक बळ दिले. या महिलांच्या मतावरच किमान दोनशे आमदार निवडून येतील याची धास्ती विरोधकांनी घेतली आहे. काँग्रेसने केवळ खोटा प्रचार करून योजना आणल्या, पण त्या बंद पाडल्या. पण युती सरकारने मुलींना उच्च शिक्षण मोफत दिले असून जो कोणी त्यांची अंमलबजावणी करणार नाही ते कॉलेज बंद होऊ शकते. मी आणि प्रकाश आवाडे यांच्या अनुभवाच्या बळावर आणि राहुल आवाडे यांच्या सहकार्याने सर्व प्रलंबित प्रश्न सोडवले जातील, असे सांगितले.
या लाडक्या बहिणींच्यासाठी सरकारने योजना आणली आणि डायरेक्ट नोव्हेंबर पर्यंत साडेसात हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले. याची संख्या अडीच कोटी महिलांची संख्या आहे. या सगळ्या लाडक्या बहिणींनी जर ठरवलं आणि कमळ चिन्हावर बटन दाबलं तर दोनशे आमदार या महाराष्ट्रामध्ये निवडून आणण्याची ताकद या लाडक्या बहिणींच्या मध्ये आहे.
खासदार धैर्यशील माने म्हणाले, जिथे भगवा असेल तिथे इचलकरंजीकर सदैव पाठबळ देतात, याचा प्रत्यय लोकसभा निवडणुकीत मला आला असून राहुल आवाडे यांनाही शहरवासीय नक्कीच विजयी करतील. आमदार प्रकाश आवाडे म्हणाले, आमच्यावर टीका करणाऱ्या विरोधकांनी इचलकरंजीसाठी काय केले हे सांगावे. राहुल आवाडे यांनी वस्त्रनगरी ही कष्टकरी कामगारांची नगरी असून येथील चक्रावरच शहर चालते. वस्त्रोद्योगाचे प्रमुख केंद्र असल्याने केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध योजनांद्वारे त्याला चालना देण्याची गरज असल्याचे सांगितले. यावेळी मकरंद देशपांडे, आमदार सौ शशिकला जोल्ले, महेश जाधव, रघुनाथ कुलकर्णी, रवींद्र माने, अशोक स्वामी, प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, प्राध्यापक चंद्रशेखर शहा आदी उपस्थित होते.